एक एकजुटीने राहू. तर मी पियुष सरांना विनंती करतो की त्यांनी थोडंसं संवाद सगळ्यांशी साधावा.
धन्यवाद भरत साहेब. सगळ्यात आधी पुण्याच्या आंबेगाव नरे या भागात मी दादांचं एक अभिमानाची बाब आहे आणि सदैव आम्ही जरी इथे कोणत्या ना कोणत्या कामानिमित्त इथे पुण्यामध्ये आम्ही स्थायिक झालेलो आहोत, पण अजून धाराशिवच्या मातीशी नाळ काही तुटलेली नाहीये, ती कायम अबाधित राहणार आहे. सगळ्यांच्या साक्षीने आम्ही तुम्हाला एकच आम्हाला सांगायचं आहे की बाराही महिने आम्ही सदैव तुमच्यासोबत राहू. तुमच्या मार्ग जसं तुमचं मार्गदर्शन आम्हाला भेटेल त्या पद्धतीने आम्ही पुढे जाण्याचा प्रयास आम्ही करतो आहे. सगळ्यांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. आणि आता पुढचा जो कार्यक्रम आहे तो पण आपण एकोणतीस तारखेला आयोजित केलेला आहे. पिंपरी चिंचवडच्या भागामध्ये हा एक सुंदर कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. ते पण मला येस पंचवीस तारखेला पंचवीस ऑगस्टला हा कार्यक्रम आपण पिंपरी चिंचवड येथे आपण आयोजित केलेला आहे. त्याचे तुमच्या सगळ्यांना आपण व्हॉट्सअपच्या मीडियम मीडियाच्या माध्यमातून आपण तुम्हाला सगळ्यांना हे सांगणार आहे की कुठे नेमका कार्यक्रम आहे, त्याचं स्थळ काय आहे, लोकेशन काय आहे. आणि दादांसाठी थोडंसं आपण सगळ्यांच्या वतीने एक भेटवस्तू जी आहे ती आणलेली आहे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी. तर मी पारवे साहेबांना म्हणतो, एक रिक्वेस्ट आहे की पारवे साहेबांनी त्यांना ते एक सगळ्यांकडून आपण एक गिफ्ट द्यावं त्यांना द्यावं.
कैलासदादांची कारकीर्द, त्यांनी केलेले कार्य व त्यांची निष्ठा, शिवसेनेविषयी, उद्धव साहेबांविषयी निष्ठा याला अनुसरून मी काही लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे, ते या फ्रेममध्ये आहे.
राजकारणाच्या धुंदीत एक तारा चमकला, राजकारणाच्या धुंदीत एक तारा चमकला, धाराशिवचा नेता यशाने भरला. माननीय कैलासदादा पाटील दृष्टीचा उदय, दृष्टिकोनाच्या नेतृत्वाची छटा नवी, सुसंगत धोरणे, सर्जनशीलतेची वाळवी, अभिनव उपक्रमांनी समाजाची वस्ती समानतेला स्वीकारले त्यांनी गळ, विविध आवाजांना दिले स्थान आणि केला मोकळा मंच. सुधार सुधारणांचा रक्षक ठाम पावलांचे पथ, सुधारणांचा रक्षक ठाम पावलांचे पथ, सिस्टीमच्या आव्हानाला उचलले थेट पंथ. पारदर्शकता, उत्तरदायित्वाची नवी लाट, सत्तेची एक नवीन परिभाषा त्यांनीच निर्माण केली. समाज सामर्थ्य निर्माण करणे, तांत्रिक आभार, शिक्षण, आरोग्य, पायाभूत सुविधा सर्वच आहे त्यांचं सार. प्रगतीच्या पायऱ्यावर त्यांनी मार्गस्थ केले पाऊल, प्रगतीच्या पायऱ्यावर त्यांनी मार्गस्थ केले पाऊल. हे थोडं स्पेशल ओळी आहेत दादांसाठी. वैयक्तिक इमानदारी, समर्पणाचे प्रतीक, सार्वजनिक सेवा नैतिकतेचे प्रतीक, साधी राहणी उच्च विचारांची प्रेरणा, साधी राहणी उच्च विचारांची प्रेरणा, कैलासदादा पाटील यांची कर-, कर्तव्य दक्षतेची भव्यता. सप्तरंगी सत्तेतील त्यांचे असते मुख्य स्थान, सप्तरंगी सत्तेतील त्यांचे असते मुख्य स्थान, मित्रांच्या सोबतीत मिळतो एक नवा मान. साध्या जीवनशैलीतून स्नेहाची एक नवीन छाया उलगते उलगडते, साध्या जीवनशैलीतून स्नेहाची एक नवीन छाया उलगडते. नवा रंग, शेवटचं कडवं आहे, उत्साही तरुण तरुण नेतृत्व एक नवा रंग, तडफदार वाणी, सशक्त समाजाचा गंग, आदर्श व्यक्तिमत्वाचे हे ठिकाण, आदर्श व्यक्तिमत्वाचे हे ठिकाण, साधेपणाच्या ताकदीने जिंकला विश्वास स्थान. कैलासदादा पाटील हे आहेत या नेतृत्वाचा गान. भविष्याच्या पथावर, भविष्याच्या पथावर असेच राहील त्यांचा मान, असेच राहील त्यांचा मान. धन्यवाद.
खूप छान. एक कैलास दादा आणि त्यांच्यासाठी या लिहिलेल्या खूप छान जे शब्द मारवे साहेबांचे मी खूप छान लिहिले, खूप मस्त लिहिलं त्यांच्या आयुष्यावरती आणि त्यांच्या प्रामाणिकपणावरती आणि मित्रावरती आणि समाजाप्रती जे काही त्यांचं डेडिकेशन आहे, जे देणं आहे, ते त्यांनी या चार शब्दामध्ये या ओळींमध्ये मांडलं. मी मी Santosh Shinde साहेबांना आमंत्रण देतो, त्यांनी एक दोन शब्द या व्यासपीठाच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना सांगावे. Santosh Shinde साहेब.
सर्वप्रथम राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ पुरुष आमच्यासाठी आपलं आयुष्य वेचलं, विचार दिले, त्या सर्व महापुरुषांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन. भारतरावांनी आताच शब्द सुमनाने किंवा शब्दातून त्यांनी आमदार साहेबांवरचं प्रेम व्यक्त केलं. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचा अभंग आहे की आंबा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्न करू, शब्दाची आमच्या जीवाचे जीवन, शब्द वाटू धन जन लोका. हे कुणी सांगितलंय? जगद्गुरु संत तुकाराम महाराजांनी चारशे वर्षापूर्वी सांगितलंय. आणि भारतरावांनी आपल्या लाडक्या आमदारांसाठी त्यांच्या त्या शब्दातून त्यांनी जी शब्द रचना केली, खरंच प्रेम असावं, प्रेम एकतर्फी असलं तरी हरकत नाही, परंतु प्रेम असलं पाहिजे. आणि ते जर गर्दीपेक्षा गर्दीतलं असलं म्हणजे खरा निष्ठावंत, खरा मावळा, प्रामाणिकपणा किंवा आपल्या हाताला जे काही आपल्या हातात काम आहे, आपली प्रामाणिकता त्या कामाशी निगडीत असते आणि आपली निष्ठा ही जर खरंच प्रामाणिक असते तर ती आपल्या धाराशिवच्या मातीमध्येच आहे. आणि तो महाराष्ट्राला एक चांगला आदर्श आमदार साहेबांनी त्या ठिकाणी घालून दिलेला आहे. म्हणजे आपले आमदार आहेत, आपल्या भागातले आहेत, याच्यापेक्षा एक प्रामाणिक, निष्ठावंत आणि खरंच जर कर्तृत्ववान माणूस कसा असावा तर ते कैलास दादांसारखा माणूस आपल्याशी संबंधित आहे, याचा तुम्हाला आम्हाला अभिमान आहेच, वाटलाच पाहिजे. खरं तर महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीचं राजकारण आहे आणि त्याच्यावर बोलल्याशिवाय या सगळ्या गोष्टीला व्यवस्थेने, मनवादी व्यवस्थेने म्हणा किंवा सत्ताधारी व्यवस्थेने ज्या पद्धतीनं केलं, परंतु इथं सुद्धा आजही महाराष्ट्राच्या विकासासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी किंवा आपल्या महाराष्ट्रातल्या मतदारसंघातल्या तुम्ही आम्ही ज्या आपल्या लोकप्रतिनिधीला निवडून दिलं त्या लोकप्रतिनिधीशी सुद्धा एक त्यांची नैतिक जबाबदारी आहे की आपल्या मतदारांशी आपण प्रामाणिक राहिलं पाहिजे आणि मतदारांची सुद्धा जबाबदारी आहे, आपला माणूस आपला नेता जर चुकत असेल किंवा चुकीचं करत असेल तर तो आपण दिलेलं मत हे कुणाला देतो याचा सुद्धा विचार झाला पाहिजे. पण आपलं नशीब आहे म्हणा किंवा धाराशिवचं तेवढं एक प्रामाणिकपणाची फार मोठं दादांनी सर्टिफिकेट दिलं की आपण ज्याला निवडून दिलेलं आहे म्हणजे आपल्या मतदारसंघातल्या लोकांचे प्रश्न मांडू शकतो. आणि त्यासाठी कैलास दादांवर जे काही त्यांच्याशी संबंधित असतील किंवा कळत नकळत जे कोणी प्रेम करतात त्याच्यापेक्षा हजारो लोक त्यांना न त्यांना कुठे त्यांच्या कार्यक्रमाला जातात किंवा न जाता कुठेही चर्चा निघते. हा एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे. ज्यावेळेस भारतरावांचं आमचं फोनवर बोलणं झालं त्यावेळेस मला खरंच आनंद वाटला. आता दादाने सुद्धा सांगितलं की आपल्याला परत पंचवीस तारखेला पिंपरी चिंचवडला कार्यक्रम घ्यायचा आहे. मला असं वाटतं तो जास्तीत जास्त ब्रँडिंग करून आपल्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत तो कसा पोहोचवता येईल किंवा कसा आपल्याला त्याच्यामध्ये जास्तीत जास्त लोक जोडता येईल. कारण अर्धे पिंपरी चिंचवड धाराशिवची किंवा मराठवाड्याची म्हणलं तरी हरकत नाही, तिथं आपला तो क्राऊड पण आहे किंवा पुण्यामध्ये सुद्धा आपण ते सांगण्याचा सुद्धा प्रयत्न करू किंवा केला पाहिजे. पण या निमित्तानं परत एकदा आपण सर्वांनी सगळ्यांनी बसलं पाहिजे किंवा अशाच पद्धतीने कार्यक्रम घ्यावेत किंवा घेतले पाहिजेत असं मला वाटतं. आणि दादा याच पद्धतीनं आपण सुद्धा एक दहा पाच दहा जणांची एक चांगली टीम केली, त्यांच्यात त्या दहा लोकांनी जर चांगला समन्वय ठेवला तर तुम्ही फक्त सूचना करा किंवा आदेश द्या, त्या पद्धतीनं आपल्याला चांगल्या पद्धतीनं हे पुण्यामध्ये किंवा जिथं जिथं आपल्याला शक्य आहे त्या ठिकाणी आपण चांगलं त्या ठिकाणी करूया. एवढंच या ठिकाणी बोलतो. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
धन्यवाद संतोषजी.